प्रत्येक मोठ्या वादळाच्या आधी निसर्ग नेहमीच एक शांतता देतो, नाही का? तसंच काहीसं कोणत्याही राज्याच्या महान परीक्षेआधी नियती एका मोठ्या उत्सवाची संधी देते आणि आजची आपली कथा अशाच एका उत्सवाची आहे, जो एका प्रचंड मोठ्या वादळापूर्वीची शांतता होता. हे शब्द हे फक्त कौतुकाचे शब्द नाहीत, नाही, हे वर्णन आहे त्या महापुरुषाचं ज्यांना आपण श्रीराम म्हणतो. आणि हे तेच गुण आहेत ज्यांनी रामाला केवळ एक राजपुत्र नाही, तर प्रजेच्या काळजाचा तुकडा, त्यांच्या हृदयाचा स्वामी बनवलं. चला तर मग बघूया, असं नेमकं काय होतं श्रीरामांमध्ये की फक्त त्यांचे वडील राजा दशरथच नाही, तर अयोध्येतला प्रत्येक माणूस, प्रत्येक जण त्यांच्यावर इतकं जीवापाड प्रेम करायचा. सगळ्यात पहिलं म्हणजे ते क्रोधावर विजय मिळवणारे होते. म्हणजे विचार करा, कितीही अवघड, कितीही कठीण प्रसंग आला ना, तरी त्यांच्या चेहऱ्यावरचं ते स्मित हास्य आणि मनातली शांतता ती कधीच ढळली नाही. त्यांची इंद्रिय म्हणजे सेन्सेस त्यांच्या पूर्णपणे ताब्यात होती. आपलं मन कधीही चुकीच्या रस्त्याला जाणार नाही याची त्यांना खात्री होती. याला म्हणतात खरा संयम, खरं सेल्फ कंट्रोल. आणि हो, त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, तर त्यांची प्रजा. आपल्या लोकांचं रक्षण करणं, त्यांना सुखी ठेवणं हेच त्यांच्या आयुष्याचं ध्येय होतं. ते प्रजेला परकं नाही, तर आपली मुलं मानायचे. यावरून आपल्याला श्रीरामांच्या व्यक्तिमत्वाची कल्पना येते. किती विशाल होतं त्यांचं व्यक्तिमत्व. ते फक्त धनुष्यबाण चालवणारे एक योद्धे नव्हते, अजिबात नाही. ते वेदांचे ज्ञानी होते, गरिबांचे वाली होते आणि प्रत्येक जीवावर प्रेम करणारे एक महापुरुष होते. आता विचार करा, आपल्या लाडक्या मोठ्या मुलाचे हे सगळे दैवी गुण बघून वय होत असलेल्या राजा दशरथाच्या मनात एक विचार आला. एक असा विचार जो अयोध्येचं संपूर्ण भविष्य लिहिणार होता. आणि मग इथूनच सुरुवात झाली त्या एका मोठ्या ऐतिहासिक निर्णयाची. खरं तर ज्या क्षणाची संपूर्ण अयोध्या इतक्या आतुरतेने वाट पाहत होती. महाराज दशरथांनी बरोबर ओळखलं होतं की राम फक्त सिंहासनासाठी योग्य आहे असं नाही, तर तो लोकांच्या मनात आधीच राजा झालाय. एक आदर्श राजा, एक परफेक्ट रूलर कसा असावा याचं जिवंत उदाहरण म्हणजे राम. आणि सगळ्यात सुंदर गोष्ट काय होती माहितीये? जे राजा दशरथाच्या मनात होतं ना, अगदी तेच त्यांच्या प्रजेच्या आणि सगळ्या मंत्र्यांच्या ओठांवर होतं. म्हणजे राजा आणि प्रजा यांची मनं जणू एक झाली होती. त्यामुळे झालं असं की जेव्हा ही घोषणा झाली तेव्हा दरबारात कोणीही एकानेही विरोध केला नाही. उलट सगळ्यांनी एका आवाजात या निर्णयाचं स्वागत केलं. अरे, संपूर्ण राज्यात जणू आनंदाची एक मोठी लाट उसळली.
आणि ही बातमी अगदी वाऱ्याच्या वेगाने पसरली आणि बघता बघता संपूर्ण अयोध्या नगरी जणू एका मोठ्या उत्सवात न्हाहून निघाली. प्रत्येकजण प्रत्येकजण फक्त आनंदाने नाचत होता, गात होता. कल्पना करा त्या दृश्याची. अयोध्येचे रस्ते जणू जिवंत झाले होते. सगळीकडे वीणा आणि मृदंगाचे मधुर सूर घुमत होते. फडफडणाऱ्या पताका आणि घराघरातून येणारा तो उत्साहाचा आवाज, हे सगळं काय दाखवत होतं? हे दाखवत होतं की अयोध्या आपल्या होणाऱ्या राजावर किती किती प्रेम करते. पण ऐका, ही फक्त सजावट नव्हती. नाही, ही होती राज्याभिषेकाची एक पवित्र तयारी. गंगेचं पवित्र पाणी आणलं गेलं, उंबराच्या लाकडाचं खास आसन बनवलं गेलं, मध, तूप, रत्न जमवलेली प्रत्येक गोष्ट या सोहळ्याचं पावित्र्य आणि त्याचं महत्त्व अनेक पटींनी वाढवत होती. आणि मग ती रात्र आली, राज्याभिषेकाच्या आदली रात्र. बाहेरच्या उत्सवापेक्षाही खूप जास्त महत्वाची होती ती आत होणारी तयारी, मनाची तयारी, भक्तीची आणि आपल्या कर्तव्याची तयारी. हे फक्त विधी नव्हते हे समजून घ्या. सिंहासनावर बसण्याआधी श्रीरामानं सगळ्यात आधी आईचे आशीर्वाद घेतले, वडिलांची आज्ञा पाळली आणि पत्नी सीतेसोबत मिळून व्रताचा संकल्प केला. हे काय दाखवतं? हे दाखवतं की सगळ्यात मोठ्या पदावर बसण्याआधी आपलं मन किती नम्र आणि किती पवित्र असायला हवं. आणि या कथेतून आपल्याला मिळणारी सगळ्यात मोठी शिकवण कोणती? तर हीच की खरं नेतृत्व हे पदाने नाही मिळत, ते गुणांनी मिळवावं लागतं. जेव्हा एखादा राजा किंवा नेता निस्वार्थपणे आपल्या लोकांची सेवा करतो ना, तेव्हा त्या लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद तोच त्याचा खरा राज्याभिषेक असतो. त्या रात्री संपूर्ण अयोध्या एका सोनेरी पहाटेचं, एका उज्ज्वल भविष्याचं स्वप्न पाहत शांत झोपी गेली. पण कुणालाच, अगदी कुणालाच कल्पना नव्हती की पडद्यामागे नियती एक वेगळाच खेळ रचत होती. एक असं वळण जे पुढच्या काही तासात सगळं काही, सगळं काही बदलून टाकणार होतं. तर ही होती आजची प्रेरणादायी कथा, थेट वाल्मिकी रामायणातून. पुढच्या अशाच भावस्पर्शी कथांसाठी Pravin Mohite World ला नक्की सबस्क्राईब करा, जिथे आपण बोलतो Stories People Purpose.